बघा, छान अशी आईनी एकदम झणझणीत आणि खमंग लागणारी भाजी बनवलेली आहे. भरपूर कमी तेलामध्ये पण मसाला टाकून एकदम घरच्या मसाल्यामध्ये ही काळी भाजी बनवलेली आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा आईंच्या आवाजामध्ये व आईने सांगितलेल्या रेसिपी पूर्ण तुम्ही पण घरी करू शकता. ते एकदम खायला चव लागेल तुम्हाला.
मिरची घेतली, खोबरं खोबरं कापलंय, हळद घेतली, धनं घेतली, मीठ घेतली, थोडी डाळीचे दाणे, कांदे, एवढं भाजायचं. या चांगल्या मिरच्या लाल परतून घ्यायच्या. तेल टाकायचं, मग ते चांगल्या लाल लाल परतून मिरच्या उडात्या बरं, थोडं सावध राहत जायचं. खोबरं टाकीते आता. आता धन पावडर टाकीते, हळद टाकीते. व्यवस्थितपणे आता मीठ एक कडालाचे मीठ नंतर टाकायचं. मसाला सर्व भुजून घेतलाय. आता सोयाबीन काढली, ती पाण्यामध्ये टाकायची भिजवायला.
दोन तीन भाकरी
अशी धुवून घ्यायची, ती भिजवली. कढई चुलीवर ठेवते. त्याच्यामध्ये तेल टाकीते.
मस्त कुंथरीच्या दोन भाकरी करते मी.
मस्त 2-3 वागड्या तेल टाकीते. काळी भाजी बनवते. पहा आता भाजी काय काय बाय ना भिजून देते, पण मला भिजून नाही आवडत, तिचा फार गाळ होतो. अशी चालू चालू शिजायला टाकायची, ओली करून लगेच. थोडा कोथिंबीरचा मसाला टाकीते. कोथिंबीर मसाला 1 चमचा टाका तुमच्या अंदाजानुसार, तरी ती चव लागते कालवणाला. बघा तिला किती तरी येईल. आता आपला हा काळा मसाला आहेच आहे, हा वरून टाकीतो मग. हे बघा आता सोयाबीन धुली, तिचा वास नाही येऊ म्हणून या बाई द्यायची टाकून तेलामध्ये. ती मस्त परतू परतू घेते, तेलात परतायची. या बाई हे मीठ टाकीते वरून, हे मीठ होईल साईडला.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायची तेलामध्ये. मीठ मिरची माखली पाहिजे. त्याच्यात झाकण ठेवायची काही गरज नाही, वाफात होत आहे ते. मिरची दळूस होईन ते तिथे झालं. आता मिरची दळीते मी, हा मसाला दळीते. हा मसाला दळा का मग त्याच्यात टाकायचा. आता ती शिजली, आता टाकीते. तेव्हा तिचा फार गाळ झाला दाबलं तरी. आता हे मसाला दळलाय, या बाया टाकून देते.
याला वापरते.
ही हिरवी मिरची घालून पाहिजे. आता भाजी किती घट्ट होणार आहे, न डाळ घालता न काही करता. नुसता मसाला बनवलाय. बघा मटणाच्या वर तरी जे लोक मटण नाही ना खाती ते सुद्धा म्हणते सोयाबीन ना मटणापेक्षा भारी लागती. आपण मटण खातो ना ते सोयाबीन बनवून खात्या. काय बदल आहे मटणात आणि सोयाबीनमध्ये पहा बरं. किती घट्ट झाली, तिला पीठ नाही मीठ नाही, नुसतं पहा डाळ नाही काहीच नाही, आपला साधा मसाला. 3-4 माणसाची भाजी झाली इळमाळाला. छान अशी भाजी उकळून द्यायची, चव येऊन द्यायची. चुलीवरची करून पाहायची जीवाला खाऊ वाटलं तर. तुमच्या घरातल्या मेंबरनुसार किती माणसं आहे तेवढ्यानुसार ती भाजी बनवायची. आता ही भाजी अशी दिसेल पण उकळल्या पाहतीला काय तरी येत चव येईल तरी येईल. म्हणजे आता हळद टाकेली ना ती हिरव्या मिरच्यामुळे दिसून नाही राहिली. नंतर पहा उकाळी का काय भारी दिसल. आता जवळजवळ आहे ना 5-10 मिनटं ही उकळून द्यायची. त्याचा पाकिरी भारी आरक उतरतो आणि मग उतरून घ्यायची. 10 मिनटं तरी शिजून द्यायची, म्हणजे अशी उकळून द्यायची. मग पहा कालवणाची चव.
हॅलो.
ती अशी छान भाजी बनवली तरी पण पहा किती आली बघा. चुलीवरची भाजी तरी बघा किती आली. आणि तुम्ही जर अशी बना, अशी अशी मला खूप आवडती सोयाबीनची भाजी, म्हणून मी बनवली. तुम्ही जर बनवली असेल तर मला कमेंटमध्ये निश्चित सांगा, नाही तर मी बनवली असेल तर ती पण पहा. तुम्ही जर बनवेल असेल तर ती पण मला सुद्धा सांगा. घरचा मसाला कसा बनवायचा ते पण मी तुम्हाला दाखवलाय, तसा तुम्ही करून पहा आणि तसेच कालवण करून पहा. आणि मग तुम्ही पण मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, मला पण सांगा.